मी खुर्चीवरून पाय उतार झाले, कारण उतार हा शब्द इंजिनिअरिंग इंजिनियरच्या फार जवळचा असतो. आणि मी सरांना, सर मला वाटतं काल अकॅडमिक काउन्सिलची मीटिंग होती आणि मी सरांना सांगितलं, सर तुम्ही ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, पण मला तीस तारीख पूर्ण पूर्ण वेळ काम करायचंय, सेंड ऑफसाठी ती तारीख मला वाया घालवायची नाही. आणि सरांनी ही ते ऐकलं आणि सेंड ऑफ एक जुलैला ठेवला. एक तारखेचं एक नंबरचं माझ्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्व आहे, कारण माझी पहिली ऍडमिशन बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगला ॲज अ लेडी इंजिनियर म्हणून मी जैन इरिगेशन मध्ये जॉईन झाले फर्स्ट लेडी इंजिनियर म्हणून. मी एमटेक केलं फर्स्ट लेडी इंजिनियर म्हणून. मी ज्यावेळेस ॲग्रिकल्चर कॉलेज पुणे येथे जॉईन झाले त्यावेळेस सुद्धा मला वाटतं आधी कदम मॅडम होत्या, पण त्या काळात मी तर समजते मी एकटीच होते म्हणून मी पहिला नंबर. जेव्हा आपण कृषी महाविद्यालयाच्या गेटमधून प्रवेश करतो माझं सेक्शन एक नंबरला लागतं. तर असा हा, आणि आज सगळ्यात कळस म्हणजे एक जुलै हा कृषी दिन. या सगळ्यांचा असा त्रिवेणीपेक्षा वेगळा शब्द, किती संगम आज घडून आले. आणि सर मला दोन वर्ष जास्त मिळाले नाही, पण एक दिवस तुम्ही मला दिला एक जुलै, याच्यासाठी मला तो दोन वर्षापेक्षा महत्वाचा वाटतो. नाव व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर माने सर, सो माने मॅडम. म्हणूनच हा कार्यक्रम आठवणींचा सोहळा बनावा असे मला वाटते. मी चंदेले सरांचं नाव घ्यायचं विसरली बरं का. आजच्या या सोहळ्यास एकोणीसशे ब्याऐंशी साल ही माझ्या ऍडमिशन इयर होतं बीटेकचं. दोनशे एकोणीसशे ब्याऐंशी ते दोन हजार पंचवीस पर्यंत माझ्या आयुष्यात सहवासात आलेले अनेक स्नेहीजन उपस्थित आहेत. मन भारावून गेलेले आहे. डोळ्यासमोरून गेल्या छत्तीस वर्षांची मालिका सरकत आहे. भिलारे काकींचं पण मी नाव घ्यायचं विसरले. अतूट अशा स्नेहाच्या धाग्यांनी गुंफलेली आपली नाती अधिक दृढ करण्याचा हा सुवर्णयोग जुळून आला. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पेरेशपूर हे माझे माहेर. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, खूप छोटंसं गाव आहे. माझा चुलत भाऊ पण आला आहे, तो नंदुरबारला सिनियर कॉलेजला प्राध्यापक होता. माझं माझा पुतण्या आहे निलेश, त्याची मिसेस आहे.
माझे वडील एकोणीसशे एकसष्ट साली पुण्यातील सर परशुराम भाऊ कॉलेजमध्ये बी एस सी मॅथमॅटिक्स झाले. आई त्या काळात अकरावी झालेली, त्यामुळे कौटुंबिक पार्श्वभूमी शिक्षणाच्या बाबतीत फारच चांगली होती. बाप नावाचा विठ्ठल जेव्हा तुमच्या पाठीशी उभा असला ना की आयुष्याचं पंढरपूर सहज गाठता येतं. केवळ त्यांच्याचमुळे, माझ्या नानांमुळे आज मी इथं आहे. माझे सासरेही शैक्षणिक बाबतीत समृद्धच. सासरे धुळे येथे जिजामाता हायस्कूल मध्ये अध्यापक, सासूबाईंचे वडील त्यावेळेस डेप्युटी कलेक्टर होते आणि त्याही एम ए बी एड झालेल्या होत्या. सुरुवातीला त्यांनी प्राध्यापक म्हणून धुळ्याला आंबेडकर कॉलेजमध्ये कामही केलं होतं, पण आमच्या सासऱ्यांनी माहिती नाही नंतर का त्यांना नोकरी करू दिली नाही, त्यांनाच माहिती. तर अशी शैक्षणिक पार्श्वभूमी मिळालेले सासर माहेर असल्यामुळे मी स्वतःला खूप खूप नशीबवान समजते. एकोणीसशे एकोणीसशे ब्याऐंशी साली सर्वप्रथम वडिलांची भेट इथं इथंच कृषी अभियांत्रिकी विभागाच्या प्रोफेसर ऑफ इंजिनिअरिंगच्या चेंबरमध्ये मुळीक सरांबरोबर झाली. त्या काळात बीटेकला विद्यार्थिनी प्रवेश घेत नव्हत्या, तसं सरांनी सांगितलं. सरांनी वड वडिलांना मला बीटेकला ऍडमिशन घेण्यासाठी उत्तमरित्या कन्व्हिन्स केलं आणि हे काम मुळीक सर चांगल्या प्रकारे करू शकतात हे सर्वांना ज्ञात आहे. खरं तर माझा इंटरेस्ट मेडिकलमध्ये जायचा होता, परंतु ग्रुप बी ग्रुपमध्ये मला एटी नाईन पर्सेंट मार्क असल्यामुळे ते शक्य झाले नाही आणि अशा रीतीने माझा राहुरीत प्रवेश झाला. तेथे प्रवेश झाल्यानंतर डॉक्टर सावंत सर यांनी सुरुवातीपासूनच मला खूप मदत केली.
मी मी हॉलमध्ये आहे.
सावंत सर आहेत आज आलेले आणि सरांचं वय पंच चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी आहे.
हां, मी दुसऱ्या रांगेत बसलेलो आहे हॉलमध्ये.
माझी मैत्रीण विनीता आणि मी काहीही अडचण आल्यावर सुरुवातीला जेव्हा आम्हाला फ्लुइड मेकॅनिक्स, इंजिनिअरिंग वगैरे असे सब्जेक्ट होते, आम्हाला काही कळायचे नाही, डोक्यावरून जायचे आणि काही अडचण आली तर सरांच्या घरी आम्ही जात असू.
हां, बोला. हां, मी दुसऱ्या रांगेत आहे, दुसऱ्या.
वासने सर आम्हाला फर्स्ट इयरला होते, त्यांनी दोन तीन सब्जेक्ट आम्हाला शिकवले होते.
ओके, मी मी हात वर करतो.
त्यावेळचे कुलगुरू डॉक्टर दत्ताजीराव साळुंके यां त्या हॉस्टेल नव्हतं, मुली नव्हत्या, हॉस्टेल नव्हत्या नव्हतं. तर मला वाटतं मोगल सर सर डीन होते आणि त्यावेळेस ते बाजूला राहत असलेलं क्वार्टर निशिगंध आहे बावीसशे पन्नासला, ते आम्हाला हॉस्टेल म्हणून अलॉट झाले.
V I P guest house.
V I P guest house, V I P guest house.
Yes.
Dattajirao Salunke, आम्ही जेव्हा चालत येत असू दोघी जणी, विनीता आणि मी, सर कुलगुरू साहेब स्वतःच्या गाडीत आम्हाला बसवत आणि आम्हाला कॉलेजच्या गेटपर्यंत सोडत असत. अशा रीतीने अतिशय लाडाकोडात राहुरीत आमचा सांभाळ झाला.
प्राध्यापक संगमनेरकर सर सर आलेले आहेत. सर रेक्टर होते आणि सरांकडे बघून असं वाटतं की बघा वाकेल पण मोडणार नाही असं. म्हणजे सर तुमचं तुम्ही आलात म्हणजे तुमची तब्येत बरोबर नसून सुद्धा तुम्ही आलात याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यावेळेस तुम्ही आम्हाला स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्स हा विषय शिकवला. आयुष्यात प्रतिकूल परिस्थितीत लढण्याची स्ट्रेंथ सर तुमच्यामुळे मिळाली. कुटाळ सरांनी अतिशय उत्तमरित्या soil water conservation and design of small dams हा विषय शिकवला. त्याचा उपयोग या विभागात वॉटरशेड पार्कच्या उभारणीत झाला. वनराईच्या माध्यमातून उभारलेल्या या पार्कच्या उद्घाटनाच्या वेळी माजी सहयोगी अधिष्ठाता Chandele sir, Rane sir, Bansod sir यांचे भक्कम पाठबळ लाभले. तत्कालीन महापौर सौ चंचला कोदरे यांच्या हस्ते मला सन्मानित करण्यात आले आणि आजवर अनेक मान्यवरांनी, विद्यार्थ्यांनी, शेतकऱ्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी या वॉटरशेड पार्कला भेटी दिलेल्या आहेत. माती पाणी संवर्धनाचे ते एक मॉडेल बनलेले आहे. एमटेक झाल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली मी बीटेक झाल्यानंतर शहाऐंशीला एमटेकला प्रवेश घेतला. अठ्ठ्याऐंशी साली एमटेक पूर्ण केले आणि त्यावेळी झिरो बजेट लागले. त्याच्या आधी जे जे विद्यार्थी बीटेक मधून पास होत होते, कारण आमची स्ट्रेंथ त्यावेळेस फक्त सत्तावीसची होती. टोटल कॉलेजला काहीतरी एकशे पाच सहा असे विद्यार्थी होते आणि रिझल्ट लागण्याच्या आत कडामध्ये अपॉइंटमेंट लेटर त्या काळात येत असे. परंतु आमचं नशीब असं की आमच्या बॅचच्या वेळेस झिरो बजेट लागलं आणि मग मला थोडा विचार करावा लागला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जावं की नाही. सर्वात पहिला इंटरव्ह्यू मी पाबळला दिला आणि पाबळला माझं सिलेक्शन झालं कृषी विज्ञान केंद्रामध्ये. बाराशे रुपये पगार होता, पण मला काही ते जॉईन मी झाले नाही. आणि नंतर मी एकोणीसशे एकोणनव्वद साली Jain irrigation system limited Jalgaon या ग्लोबल कंपनीमध्ये जॉईन झाले as a design engineer. Professional confidence मला तिथंच मिळाला, खऱ्या अर्थाने मिळाला. देशी विदेशी तज्ज्ञांकडून शिकता आले. सर तुम्ही तुम्हाला जेम्स हार्डी, ॲमनॉन ऑफन यांच्याकडून मला शिकायला मिळालं, तुम्हाला माहिती आहे सर. डीलर्स ट्रेनिंगच्या निमित्ताने मला भारतभर फिरता आले. दुसरा सिंचन आयोग, त्याचे अध्यक्ष डॉक्टर माधवराव चितळे होते आणि त्याच कमिटीवर जैन इरिगेशनचे संस्थापक डॉक्टर भवरलाल जैन होते. भवरलाल जैन सरांची, साहेबांची खूप पारखी नजर होती आणि त्यांच्या मदतीसाठी मला त्यांनी सोबत घेतलं. आणि अशा पद्धतीने माधवराव चितळे जे प्रसिद्ध स्थापत्य अभियंता, ज्यांनी मुळा डॅमची निर्मिती केलेली आहे, अशा लोकांसोबत मला खूप चांगल्या पद्धतीने जे आपलं पाण्याचं गणित आहे ते मांडता आलं. किती irrigated area, non irrigated area याबद्दल एक प्रपोजल शासनाला सबमिट करता आलं.
जैन इरिगेशनमध्ये काम करत असताना कविवर्य नाधो महानोर यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली बऱ्याचदा, कारण माझ्याकडे ट्रेनिंग डिपार्टमेंट पण नंतर दिले. सुरुवातीला design department, design engineer, then project engineer, training training department head, extension अशी बरेच कामं दिली गेली. आणि ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा मॅडम, कारण ॲडव्हर्टाइजमेंट करताना टेक्निकल नॉलेजची खूप आवश्यकता असते, म्हणून मोठ्या विश्वासाने भाऊंनी ही कामगिरी माझ्यावर सोपवली. आणि हे करत असताना जेव्हा आम्ही प्रशिक्षण देत असताना बऱ्याच वेळा आम्ही पळसखेडला, जे नाधो महानोरांचं गाव आहे, तिथं जात असू. नाधो महानोर सर स्वतः खुर्ची टाकून तिथं बसत असत. समाजाकडे, शेतकऱ्यांकडे, त्यांच्या प्रश्नांकडे आपुलकीने पाहण्याचं बाळकडू मला नाधो महानोर सरांकडून आणि त्यांच्या कवितेतून मिळाली. ते नेहमी म्हणत, मला आठवतं, ते खुर्चीवर बसत आणि ते नेहमी म्हणत, आम्ही या खेड्यात जन्मलो दुःखांची गाथा, आम्ही या खेड्यात जन्मलो दुःखांची गाथा, या खेड्याचे पांग फेडण्या उन्नत हा माथा, दुःख दैन्यान दारिद्र्यातील शेतकरी माझा, जुन्या पुराण्या शेतीमधला रुतलेला फासा. हा फासा सोडवण्यासाठी आपल्याला काय योगदान देता येईल या बाबतीत नेहमीच मी विचार करायचे. त्यामुळेच ठिबक आणि तुषार सिंचन याचा याचे प्रशिक्षण, प्रचार, प्रसार प्रसार करण्याचा वसा घेतला. आणि तो वसा कॉलेजमध्ये आल्यानंतर प्राध्यापक बनकर सर, इरिगेशनचे प्राध्यापक पिंगळे सर, अशा सर्व मला वाटतं चार चांद लागले त्याच्यावर. असं सुरू झालं. असा हा छान प्रवास सुरू होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली विद्यापीठाची ॲडव्हर्टाइजमेंट आली होती. काय योगायोग बघा, मी काही कामानिमित्त, म्हणजे मी जैन इरिगेशनमध्ये होते तेव्हा माझी पुण्याला बदली झाली होती आणि कामानिमित्त मी कॉलेजवर आले होते आणि कळले त्यावेळेस की विद्यापीठाची ॲडव्हर्टाईज झालेली आहे. दहा वर्षांनी ॲडव्हर्टाईज झाली होती आणि तेव्हा कळले की कुणीतरी बढे सर आहेत आणि ते राहुरीला जाणार आहे, कारण त्यावेळेस आपला ही जमाना नव्हता. मग बघा, माझा प्राध्यापक पदाचा अर्ज बडे सरांनी आणलेला आहे आणि तो योग म्हणजे माझी सुरुवात त्यांच्यापासून झाली आणि आज हा योग सुद्धा त्यांच्यामुळे झाला. आदरणीय माजी कुलगुरू नेरकर सरांचा मी उल्लेख करेन. नेरकर सरांच्या कार्यकाळात माझे सिलेक्शन झाले आणि खऱ्या अर्थाने आपल्या विद्यापीठाची सेवा करण्याची मला संधी प्राप्त झाली.
ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला मी सर्वात पहिल्यांदा राहुरीला रुजू झाले असिस्टंट रिसर्च इंजिनियर म्हणून. पुणे राहुरी अपडाऊन सुरू होते. कदाचित सरांना, नेरकर सरांना त्यावेळेस माझी कीव आली. जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पुण्यात आले. दोन हजार चार पर्यंत मी एकमेव सहाय्यक प्राध्यापक होते. म्हणजे त्यावेळेस मला पुष्पा होती, ज्योती ज्योती वगैरे ह्या होत्या, माझ्या आधी त्या सिनियर आहेत, त्या शहाण्णव साली जॉईन झाल्या होत्या जे आर ए म्हणून. बऱ्याच होते, शीला पाटील होती मला वाटतं, राणी निंबाळकर, म्हणजे मी आवर्जून संगीता साळवे, ह्या सगळ्या जॉईन झाल्या होत्या. तो मोठा लॉट जॉईन झाला होता, पुष्पा मगर. पण मी एकमेव त्यावेळेस प्राध्यापिका होते. नंतर त्या झाल्या दोन हजार चार मध्ये बाय प्रमोशन त्या सगळ्या जणी झाल्या. पण सन एकोण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये doctor V M Pawar sir associate dean होते सर, आणि तत्कालीन कुलमंत्री आपल्या रौंदळ सर जे पण रेक्टर होते, त्यांचे वडील यू आर पाटील सर, म्हणजे त्यांच्याकडे बघूनच असं वाटायचं की यू आर पाटील. त्यांच्या कृपेमुळे म्हणा मला उपकुलमंत्री पदाची माळ गळ्यात पडली आणि एक नवीन अध्याय सुरू झाला. तो अध्याय असा सुरू झाला की मॉनिटर, त्यावेळेस हॉस्टेल कमतरता होती, आपण मेरिट प्रमाणेच हॉस्टेल देत होतो. मेरिट आणि कॅटेगरी हा क्रायटेरिया लावला जायचा. दिल्लीवरून फोन यायचे, मला वाटतं चंदेले सर पण आहे तिथं. सर तो तुम्ही काळ बघितलेला आहे, आपण कशा परिस्थितीतून गेलो. एस एम पवार सर आहेत, तेही रेक्टर होते, नरुटे सर आहेत, तेही रेक्टर होते. ह्या सर्वांना माहिती आहे तो किती सेन्सिटिव्ह काळ होता आणि अनेक मुलींचे प्रश्न त्यावेळेस असायचे. आणि त्यावेळेस आपले आदरणीय पिंगळे सर जे राहुरीला मुलांच्या वसतिगृहाचे रेक्टर होते, म्हणजे बरेच प्रश्न सोडवण्यात सरांचे मार्गदर्शन मला लाभले. बनकर सर पाठीशी असायचीच, ही जोडगोळी भारी होती. त्या काळात आणि त्यांच्यामध्ये ज्युनियर सिनियर असं काही नव्हतं, जरी मला वाटतं बनकर सर सिनियर होते, पण इतकं इंटॅक्ट असं छान जीवाभावाचं नातं होतं. आणि त्यांनी आम्हाला सुद्धा ह्या गोष्टी शिकवल्या की विभागामध्ये, सेक्शनमध्ये एकमेकांचं नातं कसं असावं. दोन हजार सतराचा दोन हजार सतरा पर्यंत सलग एकोणीस वर्ष मला कुल हे कुलमंत्री या पदात पदाचं सौभाग्य मिळालं. मी सौभाग्य या अर्थाने म्हणते की कितीतरी गरीब मुलींना मदत करता आली, पाय घसरू पाहणाऱ्या मुलींना सावरता आली, एक चांगली पिढी घडवता आली. ही एक बाजू. मी चांगली पिढी घडवता आली सर, मला वाटतं देठे सर आहेत, अमोल देठे आहेत इथं. तुमच्याकडे सोनाली वडारचं मी इथं आवर्जून उल्लेख करेन की सोनाली वडार अनाथ, आई वडील गेलेले, म्हातारी आजी आणि तशाच वेशात ती इथं आली. मला वाटतं त्या वेळेला पिंगळे सर ऍडमिशनचं काम बघत होते आणि त्या ती मुलगी चालली होती, मार्क होते तिला, परत चालली होती, पण सरांच्या पारखी नजरेने काय हेरलं माहिती नाही. सरांनी तिची फी भरली, तिला हॉस्टेलला प्रवेश दिला, चार वर्ष तिला मेस फ्री दिली, ती छोटी मोठी कामं करायची आणि नंतर ती जे आर ए झाली अकोला कृषी विद्यापीठामध्ये. आता एम सी ए आर मध्ये ती परीक्षा विभागामध्ये उत्तमरित्या काम करते आहे. काल ती मला आवर्जून भेटायला आली होती सर. काल तुमचे चौघी जणी ज्या माझ्या विद्यार्थिनी तुमच्या विभागात काम करतात त्या आल्या होत्या. खूप वेळ थांबल्या, मॅडम तुम्हाला सोडावंसं वाटत नाही. मी म्हटलं इतकं प्रेम मला तुम्ही करता आहात, मला खरंच भरून आलं, खूप छान वाटलं. ही एक बाजू सर, पण दुसरी दुखरी बाजू ही फार भयानक होती. सतत निनावी पत्र, धमक्या, बदलीच्या धमक्या, अनफोर्सिन प्रेशर्स असायचे. पण वरिष्ठांची भक्कम साथ, माझ्या सर्व मैत्रिणींचा भक्कम आधार, वसतिगृहाचा समर्पित कर्मचारी वर्ग, यात मी गायकवाड मावशी, बोरकर मावशी, वालकोळी, वागसकर, बंडू मामा यांचा प्रामुख्याने उल्लेख करेन. अशा कर्मचाऱ्यांनी योग्य वेळे योग्य वेळी दिलेल्या भक्कम साथीमुळे सर्व मॉनिटर्स, हॉस्टेल असिस्टंट्स यांचं टीम वर्क असल्यामुळे रेक्टर पाटील मॅडम हा ब्रँड तयार झाला. मला सय्यद साहेब, म्हणजे हा वर्ड मी माझा नाही वापरत, हा सय्यद साहेब वापरतात जे माजी कुलसचिव राहिलेले आहेत. सय्यद साहेबांनी माझा नंबर अजूनही रेक्टर पाटील मॅडम असाच सेव्ह केलेला आहे असं ते म्हणतात. सर, घर, नोकरी, कुटुंब सांभाळताना तारेवरची कसरत सुरूच होती. अशा वेळी मला भक्कम साथ लाभली ती माझ्या यजमानांची. त्यांनी कसलाही विरोध मला केला नाही. माझ्या आईवडिलांनी आळीपाळीने मुलांचा सांभाळ केला. माझा भाऊ देखील, माझे दोन्ही भाऊ देखील, म्हणजे तिसरा पण होता पण तो दोन हजार बारा मध्ये गेला. जुळे भाऊ आहेत मला, शरद हेमंत आणि महेश. हेमंत दादा आणि महेश इथे आलेले आहेत. अरुण दादाही आहेत, माझा चुलत भाऊ आहे की त्याने मला बीटेकला नेऊन सोडलं होतं पहिल्या दिवशी ऍडमिशनच्या वेळेस. हे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. आज मुलं मोठी झाली, समंजस झाली, याचा आनंद आहे. माझी स्वतःची मुलं घडवत असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून अठ्ठावीस बॅचेस म्हणजे सात हजार विद्यार्थ्यांच्या आसपास विद्यार्थी घडवत आहे. याचेही सुख अपार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली मी पहिल्या बॅचला शिकवले आणि परवा सर रविवारी म्हणजे लीनाची बॅच, डॉक्टर लीना शितोळे, की तिला परवा विद्यार्थिनींनी, म्हणजे मी जेव्हा काउन्सिलिंगची मिटिंग घेतली तेव्हा विद्यार्थिनी म्हटल्या की मॅडम सगळ्यात बेस्ट शितोळे मॅडम, प्रीतम शिंदे यांचं नाव मुलींनी घेतलं, म्हणजे बॉटनी डिपार्टमेंट आघाडीवर आहे असं कळतं.
त्या बॅचने मला प्रेमाचा निरोप समारंभ आयोजित केला होता. एकशे ऐंशी आपली इंटेक कपॅसिटी, साठ विद्यार्थी त्या दिवशी हजर होते. मला वाटतं आज रेग्युलर बॅचला देखील आपण क्लासला जातो तर साठ विद्यार्थी नसतात. इतक्या पंचवीस वर्षांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या मनात एवढा आदर, जिव्हाळा, प्रेम, आपुलकी एका शिक्षकाबद्दल असावी हे मी माझे परमभाग्य समजते. आणि एक शिक्षक म्हणून तुम्ही म्हणतात नरुटे साहेब, जेव्हा माझी कराडला बदली झाली तेव्हा तुम्ही मला नेहमी म्हणायचे, मॅडम विद्यार्थी हीच तुमची पुण्याई आहे. आणि खऱ्या अर्थाने मला कळलं की हीच माझी पुण्याई आहे. रिटायर विद्यार्थी म्हटले भाषणांमध्ये की मॅडम रिटायरमेंट एक शासकीय औपचारिकता आहे, तुमची शिकवण, शिक्षकी जीवन आमच्या सर्वांच्या मनात आजही जिवंत आहे. मला वाटतं मला पीएचडी नसल्यामुळे मला खूप मोठ्या पदापर्यंत पोहोचता नाही आलं, परंतु विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचं हे प्रेम पाहिलं तर या प्रेमापुढे मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं की त्या पदांची उंचीही कमीच वाटते आणि त्यामुळेच मी आज समाधानी आहे, कृतज्ञ आहे. नोकरीच्या या प्रवासात अनेक चढ उतार आले, बिकट प्रसंग आले, परंतु मज कळेना चालताना दुःख कैसे शूल झाले आणि कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. आयुष्याने मला खूप काही दिले. चांगल्या कुटुंबाबरोबरच गोड जीवाभावाच्या मैत्रिणी दिल्या. तुम्ही पहिलंच भाषण ऐकलं आणि ज्योती जेव्हा उठली तेव्हा माने सर मला म्हटले, मॅडम सुरुवात झंझावाती होते असं दिसते. खरंच झंझावाती झाली. मला वाटतं त्याच्यानंतर काही सगळी भाषणं फिकी पडली. अशा गोड जीवाभावाच्या मैत्रिणी सगळ्याच आहेत तुम्ही बसलेल्या इथं. कुणा कुणाचं नाव घेऊ मी? रेणू आहे, ज्योती आहे, स्वाती खानवे आहे, इथं हजर तर आता इतक्याच नाही, पुष्पा आहे, चौधरी मॅडम आहे, इकडे पल्लवी आहे, रे रेणू आहे, आता मीना सुद्धा मैत्रीणच झाली जरी मी तिची शिक्षिका आहे, पल्लवी पाटील आहे, संगीता तनपुरे आहे, विशाला आहे, कुमुद आहे. कुणा कुणाचं नाव घेऊ? कदाचित मी कुणाचं तरी नाव विसरू शकते. अशा जीवाभावाच्या मैत्रिणी, मित्र, सगळे मित्र माहिती नाही जेवायला गेले, भूक लागली असेल, माझ्या भाषणासाठी त्यांना थांबता नाही आलं. माझा राग आहे खरं तुमच्यावर. तुम्ही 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 कोणाची भाषणं ऐकायला आली होती हे लक्षात ठेवा. हा, किती येणार लागेल तुम्हाला अटेंडन्स किती लागेल.
वरिष्ठ आणि उत्तम शिक्षक विद्यार्थी दिलेत. प्रज्ञा आणि अद्वैत सारखे नवीन सहकारी, इतके छान पोरं आहेत, गोड पोरं आहेत आणि आता सगळं नियोजन ते करता आहे. हे सगळं दिलं, ह्याच्याबद्दल मी परमेश्वराची आभारी आहे. मी इथं विशेष उल्लेख करेन माझ्या बणे काकू, काका बाहेर बसलेले आहेत, त्यांची साथ या सगळ्या प्रवासात अत्यंत मोलाची होती. बणे काकूंचा पण मी फुल ना फुलाची पाकळी म्हणून छोटासा मला सत्कार करण्यात आला. खरं म्हणजे आज आपणा सर्वांचा निरोप घेताना माझ्याकडून अनावधानाने कुणाचं मन दुखवलं गेलं असेल तर मला मोठ्या मनानं आई ताई समजून माफ करावे अशी अपेक्षा करते. बंधू भगिनींनो, आज तुमच्यापासून दूर जाताना तुमच्या सहवासाची, या वास्तूची मला खरंच खूप सवय झालेली आहे. त्यामुळे मला तुम्हा सर्वांची खूप आठवण येईल. रेणूच्या डब्याची, ज्योती आपल्या चहाची तर नक्कीच येईल. जीवनाच्या वाटेवर चालत असताना मी खरं ठरवलं होतं एकदम खंबीरपणे राहायचं, रडायचं नाही आज. जीवनाच्या वाटेवर चालत असताना कितीतरी गोष्टी राहून गेल्या, त्या मला पूर्ण करायच्या आहेत. आयुष्याचे आयुष्याची सोनेरी संध्याकाळ गोड करायची आहे, थोडं मनासारखं करायचं आहे. ती खरं म्हणजे मला आठवतात माझ्या सेक्शनची सगळी लोक, दीपाली, बडबड्या वाघेला मावशी, कल्पना, योगिनी, माझे सर्व सहकारी, गडेकर साहेब, राजू, भोरे, पवार, उमरे, शेलार, पालवी, प्यारेलाल, दीपक, मोहन, डॉन आणि कोण राहिलं, पप्पू, ह्या सर्वांनी या सर्वांची खूप खूप आठवण येईल. कारण एक म्हणजे आता बघितलं मी माझ्या सेंड ऑफसाठी ह्या सगळ्यांनी इतकी धावपळ केली. टॉयलेट स्वच्छ पाहिजे, पाणी वेळेवर पाहिजे, रांगोळी झाली पाहिजे, सगळं नियोजन त्यांनी केलं. कारण मी म्हणेन की नेवकर सर तुमच्या काळात मी होते पाठीमागे, चौधरी सरांच्या काळात पण मी होते, पण माझ्या काळात कुणीच नव्हतं. मग ही मंडळी थोडी राहिली, तुमची कमी त्यांनी भरून काढली. अशी पिढी आपण कृषी अभियांत्रिकी विभागाची आणि स्थावर विभागाची तयार केलेली आहे आणि ह्यांच्या खांद्यावर तुम्ही कोणतीही जबाबदारी द्या, ते अगदी यशस्वीरित्या पार पाडून दाखवतील. आजवर सर्वेइंग अँड लेव्हलिंगचा कोर्स शिकवत आले. डम्पी लेवल वापरून लँड स्लोप चढ उतार कसा काढावा हे शिकवले. म्हणूनच आज माझ्या भाषणाची सांगता अनिल अवचट यांच्या उतार या कवितेने करते. आता फक्त उतार सुरू. किती छान. चढणे ही भानगडच नाही, कुठलं शिखर जिंकायचं नाही, मजेत बघत उतरू हळूहळू हा मस्त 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 उतार. तुम्हा सर्वांना आणि या पवित्र वास्तूला, माझ्या लाडक्या कृषी अभियांत्रिकी आणि स्थावर विभागाला प्रणाम करून मी येथेच थांबते. अखेरचा हा तुला दंडवत. धन्यवाद.